नमस्कार मंडळी, सर्वांचं शासन निर्णय जी आर या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कागदी लिंबू लागवड अनुदान किती आहे, शासन कागदी लिंबू लागवड करण्यासाठी किती अनुदान देतं याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपणापर्यंत सहज पोहोचतील. चला तर पाहूयात कागदी लिंबू लागवड अनुदान योजना काय आहे. मित्रो, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत सहा बाय सहा मीटरवर आपण कागदी लिंबाची लागवड करायची आहे. म्हणजे दोनशे सत्याहत्तर झाडे किंवा कलमे एक हेक्टर क्षेत्रावरती बसतील. तर यासाठी पहिल्या वर्षी सल पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी अनुदान हे प्राप्त होत असतं. तर पहिल्या वर्षी खड्डे खोदण्यासाठी नऊ हजार दोनशे ब्याऐंशी रुपये, कलमे लागवड करणे आणि कलमे खरेदी करणे यासाठी सोळा हजार पाचशे चाळीस रुपये, खते देण्यासाठी आठ हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये आणि पीक संरक्षणापोटी तीन हजार तीस रुपये असे एकूण सदोतीस हजार सव्वीस रुपये पहिल्या वर्षी कागदी लिंबाची जर लागवड केली तर आपल्याला मिळतात. दुसऱ्या वर्षी नांग्या भरण्यासाठी तीन हजार तीनशे आठ रुपये, खते देण्यासाठी अकरा हजार नऊशे त्र्याऐंशी रुपये, तर पीक संरक्षणासाठी तीन हजार तीस रुपये असे एकूण अठरा हजार तीनशे एकवीस रुपये अनुदान तिसऱ्या वर्षी दुसऱ्या वर्षी शेतकऱ्याला मिळतं. तिसऱ्या वर्षी खते देण्यासाठी चौदा हजार पाचशे तीस रुपये आणि पीक संरक्षणापोटी तीन हजार तीस रुपये असे एकूण सतरा हजार पाचशे साठ रुपये अनुदान हे शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होत असतं. आता एकूण अनुदानाचा विचार केला तर खड्डे खोदण्यासाठी नऊ हजार दोनशे ब्याऐंशी रुपये, कलमे लागवड करणे आणि कलमे रोपे खरेदी करणे यासाठी सोळा हजार पाचशे चाळीस रुपये, नांगे भरण्यासाठी तीन हजार तीनशे आठ रुपये, खते देण्यासाठी चौतीस हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये, पीक संरक्षणासाठी नऊ हजार नव्वद रुपये असे एकूण बहात्तर हजार नऊशे सात रुपये आपल्याला एक हेक्टर क्षेत्रावरती कागदी लिंबाची लागवड केली असता अनुदान म्हणून मिळू शकतात. यासाठी आपण कागदी लिंबाची लागवड सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सहा बाय सहा मीटरवर करणे अत्यावश्यक आहे. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना कागदी लिंबाची लागवड करायची असेल त्यांनी या योजनेतून लागवड करावी आणि जे शासनाचं अनुदान मिळत आहे ते अनुदानाचा लाभ घ्यावा. त्यासाठी आपल्या संपर्कामधील शेतकऱ्यांच्या ग्रुपवर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.